तर फ्रेंड्स, पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारे डोंगरवाडी गाव हनुमान मंदिरासाठी ओळखले जाते. माहितीनुसार इथे या गावात काही वर्षापूर्वी नायकू खोत या गावकऱ्याला स्वप्नामध्ये दृष्टांत झाला की करवंदीच्या जाळीखाली हनुमानाची मूर्ती प्रकट झालेली आहे. म्हणून त्या गावकऱ्याने गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींना घेऊन त्या स्थळी भेट दिली असता खरोखरच मूर्ती प्रकट झालेली दिसून आली. तेव्हा मंदिर स्थापन करण्यात आले. तेव्हापासून गावामध्ये रॉकेल म्हणजेच केरोसिनचा दिवा वापरला जात नाही, तर येथे एशियल तेलचा म्हणजेच गोडे तेलाचा दिवा लावला जातो. गावामध्ये मांसाहार चालत नाही. बाहेरून मांसाहार करून आल्यानंतर स्नान करूनच घरामध्ये प्रवेश केला जातो आणि ही अंधश्रद्धा नसून गावकऱ्यांची श्रद्धा आहे. दर शनिवारी मंदिराच्या सभोवताली यात्रेचे स्वरूप बनले जाते.